आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
Kolhapur जिल्ह्यातील प्रसिद्ध श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील सामाजिक कार्यकर्ते, मंदिराचे पुजारी, मनसे जिल्हा सचिव रोहित संभाजी मिटके व परिवार यांनी गणेशोत्सवानिमित्त घरगुती गणपती बाप्पा समोरील नाविन्यपूर्ण देखाव्याची आपली परंपरा कायम राखली असून यंदा जोतिबा यात्रा सासनकाठी हा देखावा उभारला होता. याला परिसरातील नागरिक, महिला तसेच जोतिबा दर्शनासाठी येणारे अनेक भाविकांनी भेटी देत देखाव्याचे कौतुक केले. श्री क्षेत्र ज्योतिबाची यात्रा लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. यात्रेतील बारकावे, भाविक, सासनकाठी, मंदिर परिसर, दक्षिणद्वार, मुख्य प्रवेशद्वार, पायऱ्या, कळस अशा अनेक बारीकसारीक गोष्टींचा प्रामुख्याने समावेश करून देखावा सुंदर बनवला आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्थीपर्यंत हा देखावा भाविकांसाठी दर्शनासाठी खुला ठेवण्यात आला होता. पहिल्या दिवसापासून ते सलग 11 दिवस देखाव्यातील सजीवपणा कायम होता. या नाविन्यपूर्ण देखाव्याबद्दल BBL मराठीने अधिक माहिती घेतली आहे मिटके कुटुंबियांकडून. पाहुयात त्यांच्या शब्दात.
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गौरी तनया भालचंद्रा, गौरी तनया भालचंद्रा, देवा कृपेचा तू समुद्रा, तू समुद्रा, वरद विनायक करुणागारा, करुणागारा. अवघी विघ्ने नेसी विलया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया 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 आधी वंदू.
जोतिबा डोंगर मंदिराचा पुजारी आहे आणि तसंच मी मनसे जिल्हा सचिव आणि जोतिबा डोंगर शाखाध्यक्ष आहे. दरवर्षी गणेशोत्सवामध्ये आम्ही नाविन्यपूर्व समाज उपयोगी आम्ही देखावा करत असतो घरातले गणपतीसमोर. मागच्या वर्षी आम्ही कनेरी मठ हा केला होता. तर दरवर्षी आम्ही वेगवेगळे विषय असे घेऊन करतो. ह्या वर्षी आम्ही आमच्या देवाचा म्हणजे ज्योतिबा राजाचा आम्ही चैत्र यात्रेचा आम्ही देखावा यावर्षी केलेला आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता पालखी सोहळा, सासनकाठी नाचणारे लोक आहेत, उंट घोडा, नगारखाना असेल, हत्ती महाल असेल, परत ववरी जी आपण म्हणतो म्हणजे प्रत्येक सासनकाठी धारकांना त्या ववऱ्या दिलेल्या आहेत, त्या ववरी पण आम्ही ह्यामध्ये दाखवलेल्या आहेत. हा देखावा करण्यासाठी जवळजवळ मला 10 ते 15 दिवस गेले. तसंच हा मी पुट्ट्यापासून वगैरे अशा पद्धतीने मी हा यूज केलेला नाही. मॅकॅनिझम नाही हे, याचं कुठेही मी ट्रेनिंग घेतलेलं नाही. हा मी वैयक्तिक स्वतः हे घरी बसून मी केलेला आहे आणि स्वतः माझं ग्राफिक क्षेत्रात काम असल्यामुळं मी वैयक्तिक माझ्या डोक्याने मी हे केलेलं आहे. आजकाल ज्योतिबा आधारित भरपूर सीन झालेले आहेत, पण हा जो आहे हा मी माझ्या वैयक्तिक माझ्या डोक्याने केलेला आहे. हा करण्यासाठी माझ्या घरच्यांचंही मला सहकार्य मोठं लागलं. तसेच हा सीन आतापर्यंत घरी येऊन म्हणजे गणेश चतुर्थीपासून आज अनंत चतुर्थीपर्यंत कित्येक लोकांनी म्हणजे गावातील असेल, बाहेरच्या लोकांनी, भक्त लोकांनी येऊन घरी वैयक्तिक बघितलेला आहे. तसेच माझ्या आता यूट्यूब चॅनल आहेत, फेसबुक लाईव्ह आहेत वगैरे, याच्यावर पण हजारो लोकांनी या देखावाचा लाभ घेतलेला आहे. देखावा बनवण्यासाठी मेकॅनिझम मोटर असतात, त्याचा आम्ही उपयोग केलेला आहे. सासनकाठी फिरण्यासाठी केलेला आहे. हा सेटअप जर लावायचा असेल तर याचा खर्च भरपूर येतो, पण अवघ्या मी कमी खर्चामध्ये हा सासनकाठी फिरवतेला हा सीन केलेला आहे. इथं बघू शकताय, एका मोटरीवर मी 3 मोटर आहेत आणि एका कनेक्शनवर या 3 मोटरी सासनकाठ्या फिरवतात. तसेच हा पण चक्र आहे, आपण हे स्लो मध्ये असं फिरू शकतो. हा याच्यामध्ये मी पालखी सोहळा पूर्णमध्ये दाखवलेला आहे. याच्यामध्ये मालदार आहे, डवरी आहे, ढोली आहेत, परत आमचे पुजारी लोक आहेत, पालखी नाचतले लोक आहेत, परत ह्याच्यामध्ये भक्त आनंदाने जे नाचतात पालखी समोर ते पण याच्यामध्ये दाखवलं. हा पण मी सीन केलेला आहे. याच्यामध्ये हा पूर्ण कमी खर्चामध्ये मी हे बसवलेला आहे. दरवर्षी गणेशोत्सवामध्ये मी लोकांना धार्मिकतेचं महत्त्व कळावं, तसेच या माझ्या काहीतरी सीनचा देखावाचा वापर लोकांच्या काहीतरी मनासाठी व्हावा यासाठी मी करत असतो. अगदी मी ज्योतिबा डोंगरचा मी पहिला असा व्यक्ती असेल की माझ्या शिक्षणाचा वापर मी देवाची प्रसिद्धी करण्यासाठी केलेला आहे. म्हणजे मी 3D ॲनिमेशनमध्ये डिग्री घेतलेली आहे, ॲनिमेशन केलेलं आहे. त्याच्यातून मी मंदिराचे फोटो, व्हिडिओ वगैरे जे मंदिराचे विविध कार्यक्रम आहेत ते माझ्यामार्फत मी लोकांना पोहोचवतो. म्हणजे माझ्या शिक्षणाचा वापर मी त्यासाठी केलेला आहे. सध्या यातून मी माझा तसाच संदेश लोकांना देण्यासाठी मी हा दरवर्षी आम्ही हे सीन करत असतो.
नमस्कार, मी जान्हवी रोहित मिटके. माझ्या माझ्या घरातल्या गणपतीसाठी माझ्या नवऱ्याने हे केले, सगळं काय केलेलं.
सगळी महिला मंडळ, गावची महिला मंडळ देखावा बघण्यासाठी येतात आणि भाविक भक्तांची पण गर्दी असते. आमच्या घरी सुद्धा भाविक भक्त येतात, ते पण बघण्यासाठी आतुरतेने येतात.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.